नमस्कार गोडताईंनो, कशा आहात सर्वजण? मी आहे अश्विनी आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नेहमीच किचकट वाटणारा जो विषय असतो ब्लाऊज शिवताना, तो म्हणजे बाही कशी जोडायची. बऱ्याच नवीन शिकणाऱ्या ताईंचं बाही जोडत असताना मागचा भाग पुढे किंवा पुढचा भाग मागे होतो, त्यामुळे खूपच कन्फ्युजन होतं. तर त्यासाठी आपण आज बाही कशी जोडायची ते पाहणार आहोत. तर आपले ह्या बाह्या आहेत, दोन्ही पण तयार करून घेतलेल्या आहेत आणि हा आपला आहे शिवून रेडी केलेला ब्लाऊज. तर आपल्याला समोरच्या भागाला कुठला भाग जोडायचा आणि पाठीमागच्या भागाला कुठला भाग जोडायचा हे समजत नाही. तर सर्वप्रथम आपण समोरचा भाग घेऊया आणि आपण आपली बाही पण घेऊया. तर पाहू शकता हा जो खोल भाग असतो, खोल मोंढा जो असतो आपला, तो असतो समोरच्या भागाचा. तर खोल भाग नेहमी समोरच्या बाजूने आपल्याला जोडायचा असतो. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, तयार केलेली जी बाही आहे ती आपल्याला पूर्ण मोंढ्यावर आधी मोजून घ्यायचे. अशा पद्धतीने ठेवून चेक करायचे पूर्ण बाही आणि मोजून घ्यायची. तर पाहू शकता ज्या ठिकाणी आपल्याला कमी पडेल ते भाग मोजायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला साधारणतः एक इंच इतकी बाही कमी पडत आहे. तर मग आता काय करायचंय, अर्धा इंच ह्या साईडला आपल्याला सोडून द्यायचा आहे मोंढ्याचा भाग आणि बाही जोडायला सुरुवात करायची आहे आणि अर्धा इंच इकडच्या साईडला मग राहते. तर अशा पद्धतीने अर्धा इंच सोडून आपण ही बाही जोडूया. पाहू शकता हा खोल भाग आहे आणि हा समोरचा मोंढा आहे. तर समोरच्या मोंढ्यावर हा बाहीचा खोल भाग ठेवायचा, अर्धा इंच सोडून द्यायचा आहे कारण एक इंच आपलं मोंढा एक्स्ट्रा झालेला आहे. तर अर्धा इंच सोडलेला आहे आणि आता आपल्याला ही बाही अर्धा इंचावर जोडायला सुरुवात करायची. अशा पद्धतीने अर्धा इंचावर ही पूर्ण बाही आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बाही जोडत असताना बाही किंवा मोंढा दोन्हीपैकी कुठलाही पार्ट खेचायचा नाही. अगदी सावकाशपणे हलक्या हाताने आपल्याला ही बाही जोडून घ्यायची आहे. तर आता आपण ही पूर्ण बाही आपल्या मोंढ्याला जोडून घेऊया. अजिबात बाही पण खेचायची नाही किंवा मोंढा पण खेचायचा नाही. अगदी मोंढ्याचा आकार आहे तसाच त्या पद्धतीने आपल्याला बाही फिरवायची आहे आणि हलक्या हाताने जोडून घ्यायची आहे. आणि बाही आणि मोंढा दोन्हीचं पण अंतर अर्धा इंचच ठेवायचं जोडत असताना. तर पाहू शकता अर्धा इंच अंतरावर आपण ही पूर्ण बाही जोडून घेतलेली आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपण ही बाही जोडून घेतलेली आहे. पाहू शकता बाहीचं मोंढ्याचे जोड, कमरेचे जोड आणि दंडघेराचे जोड तिन्ही एकसारखे आलेले आहेत. तर आता आपण पाठीमागचा भाग कसा जोडायचा ते पाहूया.
अशा पद्धतीने पाठीमागचा मोंढा घ्यायचा. पाठीमागची बाजू पण जी आहे ती उंच आहे, पाहू शकता. खोल भाग आपण समोरच्या साईडला जोडला होता, ते उंच जे भाग आहे ते पाठीमागच्या भागाला जोडायचा आहे. तर सर्वप्रथम आधीच्या बाहीसारखं हा पण भाग, ही पण बाही आहे ती मोंढ्याला पूर्ण मोजून घ्यायची, कुठं कमी जास्त होते का ते पाहायचे. तर इकडची बाही आपली अगदी व्यवस्थित आलेली आहे, कमी पडलेली नाही आपल्याला. तर मग आता ह्या मोंढ्याचा भाग आपल्याला सोडायचा नाही, जितका आहे तिथूनच बाही ठेवून जोडायला सुरुवात करायची. तर अशा पद्धतीने पाठीमागचा जो भाग आहे त्याच्यावरती उंच मोंढा जो आहे आपला तो ठेवलेला आहे आणि अर्धा इंचावर ह्याला पण आपल्याला शिलाई करायची आहे. तर अशाच पद्धतीने खेचायचं नाही कुठलाही पार्ट आणि अर्धा इंच मार्जिन सोडून आपल्याला ही पण बाही जोडून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवायचंय, खोल भाग म्हणजे समोरच्या बाजूचा आणि उंच भाग म्हणजे पाठीमागच्या बाजूचा. ह्या दोन गोष्टी आपल्याला नेहमी लक्षात ठेवायच्या आहेत बाही जोडत असताना. तर अशा पद्धतीने आता आपण पूर्ण शिलाई करून घेऊया अर्धा इंचावर बाहीला आणि मोंढ्याला. बाही आणि मोंढा ह्या दोन्हीचं पण अर्धा इंचच मार्जिन शिलाईमध्ये गेलं पाहिजे. अर्धा इंचापेक्षा कमी जर गेलं तर आपली जी बाही आहे मोंढ्याच्या साईडला त्या ठिकाणी आपल्याला चोळ येऊ शकतो ब्लाऊजमध्ये. आणि जर अर्धा इंचापेक्षा जास्त जर घेतलं तर मग आपला जो ब्लाऊज आहे तो मोंढ्यामध्ये खेचू शकतो गळ्याच्या साईडने. त्यासाठी अर्धा इंच व्यवस्थित शिलाई मार्जिन घ्यायचं आणि बाही जोडायची. तर अशा पद्धतीने छोटासा व्हिडिओ मी बनवलेला आहे बाहीचा. आता आपण ही पण बाही पाहून घेऊया कशी आलेली आहे. तर पाहू शकता बाहीचे मोंढ्याचे जोड, कमरेचे जोड आणि दंडघेराचे जोड ह्या पण बाहीचे आपले अगदी सेम आलेले आहेत. आता आपण दोन्ही बाह्या समोरासमोर ठेवून चेक करून घेऊया दोन्ही बाह्या आपल्या बरोबर जोडण्यात आलेल्या आहेत की नाही ते. तर अशा पद्धतीने पाहू शकता अगदी व्यवस्थितपणे आपल्या ह्या दोन्ही पण बाह्या एकसारख्या शिवून रेडी झालेल्या आहेत. तर मग पुन्हा एकदा सांगते, उंच जो भाग असतो तो पाठीमागच्या भागाला जोडायचा आणि खोल भाग जो असतो ते समोरच्या भागाला जोडायचा. तर अशा पद्धतीने बाही जोडण्याची ही सोपी ट्रिक आहे. आशा करते की तुम्हाला ही छोटीशी ट्रिक समजली असेल. तर मग असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ashwini Fashionला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन कोणता व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. अशाच पद्धतीचे अगदी छोटे छोटे नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येण्याचा तुमच्यासाठी प्रयत्न करेन. आता आपल्याला ह्या ब्लाऊजची पायपिंग करायची आहे, तर मी उद्याच्या भागामध्ये पायपिंगचा व्हिडिओ अपलोड करेल. तर मग आता आपण पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.